नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे विकास निधीतून सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक 10 मधील पपाई नर्सरी येथे स्वर्गीय वनाधिपती विनायकदादा पाटील या सुसज्ज अभ्यासिकेचा लोकार्पण सोहळा काल सायंकाळी असंख्य मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी ज्येष्ठ नेते महेश हिरे, ज्येष्ठ साहित्यिक उत्तमराव कांबळे, विश्वास ठाकूर, ॲडव्होकेट नितीन ठाकरे, बाबा पाटील, दिलीप पाटील, निलमाताई निगळ, डॉक्टर प्रशांत पाटील, ज्ञानेश्वर गरुड, नगराध्यक्ष अनिल पाटील, माजी नगरसेवक सलीम शेख, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, माधुरीताई बोलकर, पंकज पपैया, राजाराम पाटील, किशोर शेठ मुंदडा, तुकाराम बंदावणे, एकनाथ तिडके, अनिल मौले, दिलीप बंधुरे, विजय बंधुरे, रामहरी संभेराव, रश्मी हिरे बेंडाळे, नुपूरजी बेंडाळे तसेच स्वर्गीय वनाधिपती विनायकदादा पाटील यांच्या अनेक नातेवाईकांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते अभ्यासिकाचे फीत कापून कोनशिलेचे अनावरणास नूतन वास्तूचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. तर स्वर्गीय वनाधिपती विनायकदादा पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन तसेच दीपप्रज्वलने उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी सर्व उपस्थित मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार करण्यात आला. तर या अभ्यासिकेत विविध प्रकारे सेवा सुविधा देणाऱ्या मान्यवरांचाही यावेळी सत्कार संपन्न झाला. स्वर्गीय विनायक दादांची आठवण सांगत त्यांचे नाव दिल्याबद्दल आमदार सीमाताई हिरे यांचे माजी नगरसेवक सलीम मामा शेख यांनी आभार व्यक्त केले.
दादांकडनं आवाज आला, या म्हणे सलीम मामा काहीतरी. मी म्हटलं, मला क्षणभर सुचलं नाही. माझ्या पाठीवर शाबासकी थाप मारली. म्हटलं, दादा, तुम्ही मला एवढं मोठं नाव दिलं काहीतरी, म्हणजे तू जे काही काम केलंय, खूप मोठं काम केलंय आणि त्या नावासाठी तू पात्र आहेस. ते खूप मोठे अभ्यासक, विचारवंत आणि साहित्यिक अशा व्यक्तीचं नाव त्या वास्तूला देणं, तर ताई, मी खरोखर तुमच्या मनापासून अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी त्यांच्या कार्याला या ठिकाणी आपण शाबासकी दिली पाहिजे. आणि खरोखर ताई, आपण महेशभाऊ असतील, आपण तुमचं पूर्ण हिरे कुटुंबीय खरोखर या सातपूर पश्चिम मतदारसंघामध्ये आणि आमच्या सातपूर पंचक्रोशीमध्ये आपण सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन आपण आपलं कार्य करत असता. आपण जे कार्य केलेले त्या कार्याच्या बळावर आपण परत या पश्चिम मतदारसंघाचं नेतृत्व करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. माझे दोन शब्द.
संपवतो.
स्वर्गीय विनायक दादांचे अनेकदा मार्गदर्शन लाभल्याचे सांगत ही अभ्यासिका स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना उपयुक्त ठरणार असल्याचे आमदार सीमाताई हिरे यांनी सांगितले.
नारळी पौर्णिमा आहे आणि त्याचबरोबर श्रावणी सोमवार आहे. हा योग साधून आज या अभ्यासिकेचा आणि त्याचबरोबर विनायकदादा यांची जयंती आहे, हा योग साधून आज आपण या अभ्यासिकेची सुरुवात करत आहोत. सर्वप्रथम मी स्वर्गीय विनायकदादा पाटील यांना विनम्र अभिवादन करते. मला सांगायला खूप आनंद होतो आहे की ही जवळपास 6वी अभ्यासिका आपण इथे सुरू केलेली आहे. यापूर्वी देखील गंगापूर रोड असेल, त्याचबरोबर इंदिरानगर असेल, पाईपलाईन रोड असेल, कुंचाळे असेल, अशा ठिकाणी आपण अभ्यासिका सुरू केलेल्या आहेत. या अभ्यासिकेत जवळपास 60 ते 70 मुलांनी अभ्यास सुरू करून दिलेला होता आणि औपचारिक उद्घाटन हे बाकी होतं, ते आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत होत आहे. त्याबद्दल मी खरं तर खूप आनंद व्यक्त करते. आदरणीय स्वर्गीय विनायकदादा पाटील यांच्याबद्दल मी दोन शब्द सांगणार आहे. खरं तर मला राजकारणात ज्यावेळेला मी 2002 साली आले त्यावेळेला बाबा पाटील आणि विनायकदादा पाटील यांचं खूप मोठं सहकार्य आणि केवळ त्यांच्यामुळे मी इथे आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. भारतीय जनता पार्टीची जरी मी कार्यकर्ती होते तरी बाबांनी सांगितलं तू म्हणजे त्याच्यावरनं आमच्या मिस्टरांमध्ये त्यांच्यामध्ये नेहमी वादावादी व्हायची की बाबांना ते आग्रह करायचे की तुम्ही तिला मुलीसारखे मानतात आणि तिच्याच मागे राहतात, मला कधी आशीर्वाद देणार. परंतु तरी देखील विनायक दादांनी नेहमी सांगायचे की इथे सातपूरमध्ये पण ज्यावेळेला निवडणूक लढायचं ठरलं त्यावेळेला त्यांनी सातपूर गावातले सर्व पंचक्रोशीतले लोकांना त्यांनी सांगितलं आणि मला सुद्धा सांगायचे की तू घाबरू नको, मी जेवढं मला सहकार्य करता येईल किंवा तुम्हाला समोरचा उमेदवार कोण पाहिजे ते सांगा, म्हणजे त्या पद्धतीने आम्ही उमेदवार देऊ आणि तू निवडून येशील असंही ते गमतीने म्हणायचे. परंतु एक एकदम प्रेमळ व्यक्तिमत्व की अगदी निरागस आणि प्रेमळ असा त्यांचा स्वभाव होता. कधीही काही अडचण, कुठलाही प्रश्न आपल्या मनात असला आणि त्यांना सांगितल्यानंतर त्यांचं खूप विस्तृत असं मार्गदर्शन, ये बाई बस तिथे किंवा असं सहज ते बोलायचे आणि आपल्याला मार्गदर्शन करायचे. आमचे सासरे आदरणीय पोपटराव हिरे हे त्यांच्या खूप चांगले मित्र होते. बाबा पाटील, पोपटराव हिरे, त्याचबरोबर विनायक दादा हे नेहमी त्यांचं नेहमी भेट व्हायची आणि कायम या सध्या सुरू असलेल्या परिस्थितीवर त्यांचं चर्चा होत असायची, चहा घेणं असायचं. असे परिवारातलेच आमच्या एक सदस्य म्हणजे पप्पांसारखेच आम्हाला बाबा आणि विनायक दादा हे दोघेही होते. तर आज त्यांच्या नावाने हे सुरू करायचं हे सगळ्यांसमोर ज्या वेळेला आम्ही सातपूरमध्ये प्रस्ताव ठेवला त्यावेळेला सगळ्यांना खूप आनंद झाला की आपण या नावाने अभ्यासिका सुरू केली. कारण आपण बघतो की त्यांचं एक वेगळं कार्य होतं. वनाधिपती तर ते होतेच, परंतु ज्येष्ठ लेखक होते, त्यांनी साहित्यात सुद्धा त्यांचा खूप चांगला अभ्यास होता आणि एक मंत्री म्हणून त्यांनी जो ठसा त्यांच्या कामाचा उमटवलेला आहे तो आजही आपण बघतो की त्यांचं जे केलेलं तेव्हाचं कार्य आहे हे अजूनही आम्हाला सगळ्यांकडून ऐकायला मिळतं की अतिशय त्यांनी जास्तीत जास्त न्याय देण्याचं काम केलं किंवा प्रत्येकाचं काम करण्याचा त्यांनी त्यावेळेला प्रयत्न केलेला होता दिली. आणि आज विनायकदादा पाटील या नावाने आपण ही अभ्यासिका सुरू केलेली आहे. मी आता सांगितलं की आधी पण अभ्यासिका सुरू केलेली आहे, त्यातून प्रशासकीय सेवेत खूप मुलं आतापर्यंत गेलेली आहेत. कोणी पोलीस खात्यात असतील, CA असतील किंवा डॉक्टर असतील, आज सिव्हिलला सुद्धा काही आहेत आणि मंत्रालयात सुद्धा आम्ही ज्या वेळेला काम करायला जातो अनेक जण भेटतात आणि आम्ही तुमच्या अभ्यासिकेतून आज इथपर्यंत आलेलो आहोत असं ज्या वेळेला सांगतात त्यावेळेला मला खरोखर आनंद होतो. तर मनापासून खूप आभार मानते. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना पुन्हा संधी आम्हाला देऊन सहकार्य करायचं आहे, आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी ठेवायचे आहे आणि असेच आशीर्वाद तुम्ही सर्वजण आमच्या पाठीशी असू द्या एवढी विनंती करते आणि थांबते. धन्यवाद. जय.
विनायकदादांच्या आठवणींना उजाळा देत सीमाताई व महेश हिरे यांच्या सेवा कार्याला सर्व समाजाने बळ द्यावे असे आवाहन ज्येष्ठ साहित्यिक उत्तमराव कांबळे यांनी केले.
माझ्या जीवनातला आजचा हा क्षण, आजची ही संध्याकाळ इतकी महत्वपूर्ण, इतकी आनंददायी आणि माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत लक्षात राहील असे आहे, कारण विनायक दादांच्या नावाने सुरू झालेल्या अभ्यासिकेचं उद्घाटन मी माझ्या हस्ते केलेलं आहे आणि ही संधी मला दिली त्याबद्दल मी सीमाला, महेशला मनापासून धन्यवाद देतो. आणि त्या शाळेमध्ये सीमा अधूनमधून येऊन गेलेली आहे, त्यामुळे जो आमच्या शाळेतून जातो तो नक्कीच मोठा होतो, तो कर्तृत्ववान होतो, त्याला खूप काम करण्याची संधी मिळते. म्हणून आम्ही सीमाला आमच्या मुलीसारखं तेव्हापासून मानत आलेलो आहोत. आणि आम्ही बाहेर कौतुकाने सांगतो की जी मुलगी कर्तृत्ववान असेल, कमिटेड असेल, तर ती आमचीच मुलगी असायला पाहिजे आणि तिचं नाव सीमा असायला पाहिजे. विनायक दादांच्या विषयी भरभरून आठवणी सांगण्याचं सामर्थ्य इथे प्रत्येकाकडे आहे असं मला वाटतं. असं एकही क्षेत्र नाही की जिथे विनायक दादांची सावली पडलेली नाही. राज्य तेव्हा सुसंस्कृत बनतं जेव्हा त्या राज्यामध्ये सुसंस्कृत नेते असतात आणि ही परंपरा महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांच्या पासून सुरू आणि त्यांच्यानंतर डायरेक्ट आपण विनायक दादांच्या पर्यंतच पोहोचतो. मधल्या कोणी वाईट वाटून घ्यायचं कारण नाही. हा माणूस रात्रंदिवस हा विरघळत गेलेला आहे आणि त्यांचं आयुष्य विरघळत विरघळत गेलं. आणि चांगली गोष्ट म्हणजे ते विरघळत त्या आजच्या अभ्यासिकेमध्ये रूपांतरित झाले.
जर कुणाला विनायक दादांचं पाहायचं असेल तरी त्याने अभ्यासिकेमध्ये चक्कर मारून जावे. तिथे आमदारासारखी दिसायला पाहिजे राव. पण ते आमदारासारखी दिसतच नाही, कारण ती निगर्वी आहे. दक्षिणेतल्या सिनेमातले आमदार कसे असतात आणि ह्याच्यामध्ये आमदार शोधून शोधून बघावा लागतो, कारण ती सुद्धा एक निगर्वी सामाजिक कार्याची परंपरा घेऊन इथेपर्यंत पोहोचलेली आहे. तिला पण परंपरा आहे, महेशला परंपरा आहे, वर्षानुवर्षे. आणि मी नेहमी आनंदाने सांगतो, मी जेवढी पुस्तकं लिहिलेली आहेत नाशिकमधून आल्यानंतर त्याला लागणारा पेन आणि कागद मला पोपटराव हिरे आणि सुरेश काळेंनी दिलेले आहेत. अधिक नीटनेटकेपणे वागायचे असतील, ही लेकरं आपल्या कर्तृत्वाला अधिक पंख लावून करायचे असेल तर समाजाची जबाबदारी आहे त्यांच्या पंखामध्ये बळ भरत राहणं. त्यांच्या पंखामध्ये बळ कोण भरेल? राजकारणाचा, पक्षाचा वगैरे विचार करू नका. ही कोण पोर आहे, ही कोणती परंपरा घेऊन सामाजिक जीवनात झालेली आहे, त्यांच्या वाटा कोणत्या आहेत, त्या कुणी केलेल्या आहेत, हे वाटा नीट चालवायचे असतील, अधिक व्यापक करायचे असतील, त्यांच्या सेवावृत्तीला अधिक संधी द्यायची असेल तर त्यांच्या पंखात बळ भरायचं काम कुणी करायला पाहिजे? कुणी? समाज म्हणजे कोण? आपण. किती भारी लोक आलेले आहेत तिथे. आणि ही जी अभ्यासिका आहे, सीमाला मी शब्द देतो, तुझ्या 6 अभ्यासिकेमधल्या सगळ्या मुलांना 2 दिवस एकत्र करून हे जे लफडं असतं स्पर्धा परीक्षेचं ते कसं क्रॅक करायचं हे 2 दिवस मी त्यांना सांगत राहतो. 2 दिवस. आणि अभ्यासिका हे आताच्या मुलांचं ही सलाईन लाईन आहे, समाजाची गरज तिनं ओळखलेली आहे. अजून खूप अभ्यासिका पाहिजे. आपल्या मतदारसंघात कामगार वस्त्या खूप मोठ्या आहेत. ही अभ्यासिका म्हणजे आजची उद्याची तरुणाची ऊर्जा केंद्र आहे, ती तीर्थक्षेत्र आहे. त्याच्याकडे आपण सगळ्यांनी लक्ष घालूया आणि तुझ्या भावी वाटचालीला मनापासून शुभेच्छा. इथे विनायक दादांचं कुटुंबीय खूप मोठ्या प्रमाणात आलेलं आहे, त्यांना पण शुभेच्छा देतो.
स्वर्गीय वनाधिपती विनायकदादा पाटील यांचे नाव या अभ्यासिकेला दिल्याबद्दल आमदार सीमाताई हिरे यांचे सर्व स्तरातून कौतुक व्यक्त करण्यात आले. तर या अभ्यासिकेत स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांनीही आमदार सीमाताई हिरे यांचे आभार मानले. रवींद्र जोशी यांनी सर्व उपस्थितांचे आभार व्यक्त केले. या कार्यक्रमास राजेश दराडे, शिवाजी शहाणे, गणेश बोलकर, मंडळ अध्यक्ष भगवान काकड, निलेश जोशी, गौरव बोडके, तुषार पगार, योगेश मालुंजकर, नारायण जाधव, यशवंत पवार, मनोज तांबे आदी भाजपा पदाधिकारी तसेच सामाजिक क्षेत्रातील विविध मान्यवर तसेच स्थानिक रहिवासी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील.